नमस्कार, तर अत्यंत सोप्या पद्धतीने आज आपण एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी शंकरपाळी बघणार आहे. बघता क्षणी तुम्हाला ह्या हिरव्या गरगरीत अशा शंकरपाळ्या दिसत असतील, पण या पालकच्या शंकरपाळी आहेत. एकदम कुरकुरीत, क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. मुलांना चारच्या भुकेसाठी किंवा टिफिनसाठी आणि घरगुती साहित्यात बनवलेल्या ह्या शंकरपाळ्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे 4 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी मैदासुद्धा घेऊ शकता. तर इथे टोटल मी 4 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे घरातलं रेग्युलरचं पीठ असतं तेच आहे हे. मी गव्हाचं पीठ नेहमी दळून आणताना त्यामध्ये थोडेसे सोयाबीन आणि जवससुद्धा दळून आणते. त्याने काय होते, आपल्या शरीरातले कोलेस्ट्रॉल वगैरे असतील ते कमी होतात. कधीतरी गव्हाचं पीठ दळून आणताना अशा प्रकारे सुद्धा तुम्ही दळून आणू शकता. तर या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा एक मोठी वाटी आहे, त्या मोठ्या वाटीने मी 4 वाट्या हे गव्हाचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. तर याला लागणारे साहित्य बघूयात. तर इथे एक जोडी हा पालक घेतलेला आहे. पालक छान असा धुवून वगैरे घ्यायचा आहे. आता पालक आपल्याला सुकवून वगैरे घ्यायचा नाही, डायरेक्ट आपण हा शिजवून घेणार आहे. तर इथे एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये 1.5 वाटी हे पाणी घालणार आहे. पालक आपल्याला जास्त असा गिर शिजवायचा नाही, फक्त अर्धा कच्चा असा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा कच्चापणा जाईल आणि आपली शंकरपाळी एकदम अशी टेस्टी होईल आणि क्रिस्पी होईल यासाठी. तर इथे पालक शिजलेला आहे. असाच पालक हा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे गॅस मी बंद करणार आहे आणि याला लागणारे आता साहित्य बघूयात. तोपर्यंत आपला पालक हा थंड होईल. तर इथे घेतलेला आहे लसूण, 2 गड्डी हा लसूण घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण इंच मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा हे जिरे घेतलेले आहेत. 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे. पाव वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप हे घरातलं रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा हा ओवा घेतलेला आहे. इथे आपल्याला लागणार आहे चवीनुसार 1.5 चमचा हे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला जे आपले हिरवी मिरची वगैरे आहेत ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त असे बारीक करायचे नाहीत, फक्त आपल्याला दरदरे हे बारीक करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी जिरे आणि बडीशेपसुद्धा या संगच बारीक करून घेणार आहे. ही सुद्धा व्यवस्थित अशी मिक्सरमध्ये दरदरी अशी पिसली जाईल यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पालकसुद्धा थंड झालेला आहे, तो सुद्धा मी आता बारीक करून घेणार आहे. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपलं पीठ हे मळलं जातं आणि आपल्याला एक्स्ट्राचं पाणी लागत नाही. तर इथे ओवा चांगला आपल्याला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा वास जो असतो ओव्याचा तो व्यवस्थित असा आपल्या शंकरपाळीमध्ये उतरतो. त्यामुळे ओवा चांगला आपला चोळून घ्यायचा आहे.
तर त्यानंतर टाकणार आहे चवीनुसार मीठ. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. 1 चमचा इथे लाल तिखट वापरायचा आहे आपल्याला. तीळसुद्धा मी आत्ताच टाकलेले आहे आणि जे आपण तूप घेतलं होतं ते आत्ता टाकून आपल्याला चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्याने आपल्या शंकरपाळीला खुसखुशीतपणा तुपाने भरपूर छान येतो, त्यामुळे मी इथं पाव वाटी हे तूप घेतलेलं आहे. तर तूप हे कडकडीत उकळूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे शक्यतो करून हळद वगैरे वापरायची नाही, कारण की जो आपल्या पालकचा कलर शंकरपाळीला येणार आहे तसा तो येत नाही. आणि आणखीन चटपटीत जर तुम्हाला शंकरपाळी ही करायची असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर वापरू शकता किंवा चाट मसाला 1 चमचा वापरू शकता किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. खूप छान अशी आंबट तिखट ही शंकरपाळी होते. तर इथे जे आपण वाटण करून घेतलं होतं ते आता टाकायचं आहे आपल्याला आणि हे पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता जास्त मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली नाही हिरव्या मिरचीची, एकदम अशी दरदरी ही हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपला जो पालक बारीक करून घेतला होता तो आता टाकायचा आहे आपल्याला. आता पाणी एकदम आपल्याला घालायचं नाही आहे, जोपर्यंत आपलं हे पालकमध्ये पीठ बसतं तितकं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हाताच्या साहाय्याने वगैरे मिक्सरचं भांडं आपलं छान असं पुसून घ्यायचं. तर मी इथे पीठ बसेल तितकं हे पीठ मळून घेणार आहे आणि जो आपण पालक शिजवलेलं पाणी होतं ते मी साईडला घेतलेलं आहे, पाहू शकताय. अर्धी वाटीच इथे पाणी आहे, तितक्या पाण्यामध्ये आपल्याला हे शंकरपाळ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं वरून पाणी अजिबात घालायचं नाही. तुपाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये तेल वापरलं तरी चालेल, फक्त इथे पळीभरच तेल घ्यायचं आहे आणि चांगलं असं कडकडीत उकळून घ्यायचं आणि मगच घालायचं, कारण की आपण तूप हे कडवून ठेवलेलं असतं, त्यामुळे इथे मी तूप वगैरे वरून एक्स्ट्राचं असं गरम केलेलं नाही, तेल फक्त गरम करावं लागतं. तर पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे मी. आता इथं मी थोडंसंच पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी इथे पाणी आपलं पालक शिजवलेलं राहिलेलं आहे. तर इथे 10 ते 15 मिनटं चांगलं असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. छान असा थोडासा असा घट्टपणा आलेला आहे या पिठाला. तर आपल्याला शक्य होईल तितके ही पातळ लाट्या करून घ्यायच्या आहेत. लाट्या म्हणजे लाटून घ्यायचे आहेत चपातीसारखं आपल्याला हे. तर गोळे लागेल तसे केले तरी चालेल, पण मी इथे 1-2 असे गोळे करून घेतलेले आहेत. आणि जे बाकीचं पीठ असतं ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं हे पीठ कोरडं पडत नाही किंवा त्याच्यावर असे चिरा पडत नाहीत, त्यामुळे पीठ हे झाकून ठेवायचं. तर इथे मी पीठ लावून लाटणार आहे. आता जर मैदा असेल, मैद्यासंग तुम्ही लाटणार असाल तर तसंच लाटलं तरी चालेल, पण इथं गव्हाचं पीठ आहे, कधी कधी हे पोळपाटाला चिटकतं, त्यामुळे मी इथं पीठ लावून हे लाटणार आहे.
तर शक्य होईल तितकं हे पातळ लाटून घ्यायचं आहे. मी इथं एकदम पातळ लाटून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही पातळ लाटून घेशील तितक्या ह्या शंकरपाळ्या एकदम अशा कुरकुरीत होतात आणि सॉससोबत वगैरे खूप छान लागतात. तर इथे मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. एकदम छोट्या छोट्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर हा एकदम अशा गोळा करून घेणार आहे. माझं इकडे तेलसुद्धा छान असं तापायला ठेवलेलं आहे, ते सुद्धा तापत आलेलं आहे. आणखीन एक गोळ्याच्या मी अशाच प्रकारे ह्या कट करून घेणार आहे. इथे बघू शकता एकदम अशा पातळ मी लाटून घेतलेल्या आहे. तर इथे मी ह्या एकदम कापणी साईज असतात त्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या शंकरपाळ्या करण्यासाठी एक तासाभरात किलोभराच्या शंकरपाळ्या आरामशीर होतात. फक्त आपली थोडीशी तयारी असली की पटकन ह्या शंकरपाळ्या बनवून तयार होतात. तर मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. एकदम हाय हीटवर शंकरपाळ्या तळायच्या नाहीत, नाहीतर वरून अशा तळल्यासारख्या दिसतात आणि आतून अशा कच्च्या असतात. त्यामुळे आपल्याला ह्या शंकरपाळ्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. आणखीन एक टिप सांगायचं म्हणजे ह्या शंकरपाळ्या आपण एकदम अशा पातळ लाटलेल्या असतात, त्यामुळे ह्या हाय हीटवर जर तळल्या तर एकदम अशा करपूसुद्धा शकतात. एकदम अशा 5 ते 10 मिनिटांमध्ये ह्या शंकरपाळ्या तळून होतात. मीडियम गॅसवरती तळल्या की असा सोनेरी कलर थोडासा आला की शंकरपाळ्या आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या अशा तळून घेणार आहे. तर ह्या थोड्याशा मोठ्या झालेल्या आहेत, मोठ्या झाल्या तरी काही हरकत नाही, पण शक्य होईल तितक्या ह्या आपल्याला पातळ लाटून घ्यायच्या आहेत. थोडासा असा कलर यायला पाहिजे, सोनेरी कलर, म्हणजे काढून घ्यायच्या आणि एकदम कुरकुरीत होतात अशा प्रकारे तळल्या की. तर अशा प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या शंकरपाळ्या ह्या तळून झालेल्या आहेत. हवाबंद डब्यामध्ये आपल्याला ह्या ठेवायच्या आहेत, कारण की आता थंडी वगैरे सुरू आहे, त्यामुळे ह्या शंकरपाळ्या मऊ पडू शकतात. तर तुम्ही महिनाभरसुद्धा अशा स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना छोट्याशी भूक वगैरे लागली की देऊ शकता. तर इथे बघू शकता एकदम तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, एकदम अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही शंकरपाळी झालेली आहे. ह्या शंकरपाळ्या जशाच्या तशा महिनाभर राहतात. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आजच्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एकदम पौष्टिक आणि हेल्दी आपली पालक शंकरपाळी तयार आहे, एकदम कुरकुरीत होते. नक्की ट्राय करून बघा आणि आजची पालक शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.